सुतार समाजाचे आराध्य दैवत प्रभू श्री विश्वकर्मा महाराज जयंती उत्सव सालाबादप्रमाणे नांदगाव येथील हनुमाननगरमधील श्री विश्वकर्मा महाराज मंदिरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी 10 वाजता श्री विश्वकर्मा महाराजांच्या मूर्तीची विधिवत पूजा करण्यात आली व सत्यनारायण महापूजा रमेश पेंढारकर व सौ फुलवंता पेंढारकर यांनी सहपत्नीक केली. तर महाआरती विश्वकर्मा सुतार समाज विकास संस्थेचे पदाधिकारी यांनी सहपत्नीक केली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक चंद्रशेखर कवडे, ॲडव्होकेट सचिन साळवे, आपचे जिल्हा उपाध्यक्ष विशाल वडगुले, संतोष गोसावी, नंदू पाटील, ज्येष्ठ पत्रकार संजीव निकम, सुरेश शेळके, पत्रकार संजय मोरे, अनिल आव्हाड, प्रमित आहेर, सचिन बैरागी, महेंद्र पगार, अनिल धामणे, राजेंद्र जाधव उपस्थित होते. जयंती निमित्ताने समाज बांधवांना ज्येष्ठ नेते बापूसाहेब कवडे, आमदार सुहासअण्णा कांदे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती तेज कवडे यांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास उपस्थित प्रमुख अतिथींचे स्वागत विश्वकर्मा सुतार समाज विकास संस्थेच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख अतिथी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की श्री विश्वकर्मा भगवान हे सर्व समाजाचे दैवत आहेत. तालुक्यात सुतार समाजाचे संघटन असून यांचे फलित नांदगाव शहरात प्रभू श्री विश्वकर्मा भगवानाचे भव्य मंदिर उभारले असून याबरोबरच या ठिकाणी इतर विकास कामे जोमात सुरू आहेत. आमदार सुहासअण्णा कांदे यांनी मंदिर परिसरात सभामंडपासाठी निधी दिल्याबद्दल समाजाच्या वतीने आभार मानण्यात आले. यावेळी उपस्थित महिलांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला. उपस्थित विश्वकर्मा युवा मंडळाचे अशोक पेंढारकर यांच्यातर्फे महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी विश्वकर्मा सुतार समाज विकास बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष संजय कदम, संचालक नंदुलाल आहिरे, सुभाष पेंढारकर, मधुकर खैरनार, राजेंद्र खैरनार, दिगंबर गवळे, दयाराम सूर्यवंशी, सचिव बाबासाहेब कदम, खजिनदार दीपक मोरे, अशोक कदम, सोपान कदम, बाळासाहेब जाधव, सुनील शेलार, संतोष जाधव, विश्वकर्मा युवा मंडळाचे किरण हिरे, जयवंत पेंढारकर, नरेंद्र सूर्यवंशी, सौरभ मोरे, समाधान कदम, स्वप्नील खैरनार, समाधान खैरनार, रोशन हिरे, मयूर कदम, श्री विश्वकर्मा महिला मंडळाच्या संगीता कदम, सुलोचना खैरनार, उषा पेंढारकर, सुनंदा अहिरे, विद्या कदम, पुष्पा मोरे, नीता जाधव, दीपाली आहिरे, सोनाली जाधव, फुलवंता पेंढारकर, संगीता आहिरे, राणी शेलार, ज्योती शेलार आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Jagar Maharashtra News साठी राजेंद्र जाधव, नांदगाव.